नवीन वर्षात पीएम मोदींची शेतकऱ्यांना मोठी भेट, केंद्रीय मंत्रिमंडळाचा सर्वात मोठा निर्णय. आज एक एक दोन हजार पंचवीस रोजी नवीन वर्षात शेतकऱ्यांना मोदी सरकारचं मोठं गिफ्ट. आता पुढे आपण सविस्तर पाहूया नेमकं काय निर्णय झालेला आहे आणि शेतकऱ्यांना याचा लाभ कसा भेटणार आहे. तर पहिला निर्णय झालेला आहे तो पीक विम्याचा. योजना कायम ठेवणार. प्रधानमंत्री पीक विमा योजना आणि पुनर्रचित हवामान आधारित पीक विमा योजना दोन योजना सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीसपर्यंत सुरू ठेवायला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. दोन हजार एकवीस आणि बावीस ते दोन हजार पंचवीस आणि सव्वीस या काळात एकूण एकोणसत्तर हजार पाचशे पंधरा पॉईंट एकाहत्तर कोटी खर्च होणार आहे. आठशे चोवीस पॉईंट सत्याहत्तर कोटी रुपयाच्या निधीसह निओशम आणि तंत्रज्ञानासाठी निधी स्थापन करायला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. एस टेक विंडोज इत्यादी तसेच संशोधन आणि विकास योजनेअंतर्गत तंत्रज्ञान विषयक नवोन्मेषासाठी निधीचा वापर केला जाणार. या निधीमुळे योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी मोठ्या प्रमाणात तंत्रज्ञानाचा वापर होणार आहे. आता दोन नंबरची अपडेट पाहूया. शेतकऱ्यांना परवडणाऱ्या किमतीत डी ए पीची शाश्वत उपलब्धता सुनिश्चित करण्यासाठी एक एक दोन हजार पंचवीस ते एकतीस बारा दोन हजार पंचवीस या कालावधीसाठी एन बी एस सबसिडीच्या पलीकडे डी अमोनियम फॉस्फेटवरील एक वेळच्या विशेष पॅकेजच्या विस्तारात मंत्रिमंडळाने मंजुरी दिली आहे. पन्नास किलोच्या बॅगला तेराशे पन्नास रुपये दराने डी ए पी मिळत राहील. अतिरिक्त भार हा सरकार उचलेल असं या ठिकाणी मोदी सरकारच्या कॅबिनेटमध्ये मोठा निर्णय झालेला आहे. आता आपण पीक विम्याबद्दल काय फायदा होणार आहे शेतकऱ्यांना ते सविस्तर पुढे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तर केंद्रीय मंत्रिमंडळाने दोन हजार एकवीस आणि बावीस ते दोन हजार पंचवीस आणि सव्वीस या कालावधीसाठी P M F B Y आणि आर डब्ल्यू बी सी एससाठी एकूण एकोणसत्तर हजार पाचशे पंधरा पॉईंट एकाहत्तर कोटी मंजूर केले आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांच्या जीवनमानाचे रक्षण करण्यासाठी सर्वसमावेश पीक विमा प्रदान करणाऱ्या या महत्त्वाच्या योजनांचे सातत्य सुनिश्चित होते, जी दोन हजार पंचवीस आणि सव्वीसपर्यंत कायम राहतील असं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. तर पुढे पाहूया, शेतीतील नाविन्यपूर्णतेला चालना द्या. केंद्रीय मंत्रिमंडळाने P M F B Y अंतर्गत fund for innovation and technology म्हणजे एफ आय ए टीसाठी आठशे चोवीस पॉईंट सत्याहत्तर कोटी मंजूर केले आहे. हा फंड एस टेक विंडोज सारख्या अत्याधुनिक तंत्रज्ञानाला मदत करेल, ज्यामुळे भारतीय शेती अधिक स्मार्ट आणि अधिक लवचिक होईल.
त्याच्यानंतर पुढे पाहूया, प्रधानमंत्री फसल विमा योजना आणि पुनर्रचित हवामान आधारित पीक विमा योजना जी दोन हजार सोळामध्ये सुरू करण्यात आली होती, शेतकऱ्यांना सोपी, परवडणारी आणि व्यापक जोखीम कव्हरेज प्रदान करते. या योजना शेतकऱ्यांना सर्व अनिश्चित नैसर्गिक जोखमीपासून संरक्षण देतात, ज्यात बियाणे पेरणीपासून काढणीनंतरचे नुकसान समाविष्ट असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता पुढे पाहूया, शेतकऱ्यांना प्रीमियम चौतीस हजार तीनशे बासष्ट कोटी, दावे दिले एक पॉईंट सात लाख कोटी, भारत सरकारने दिलेली सबसिडी एक लाख कोटी अधिक. नैसर्गिक आपत्तीपासून वेळेवर आधार आणि विश्वसनीय संरक्षणासाठी P M F B Y शेतकऱ्यांचे जीवन बदलत आहे आणि एक मजबूत कृषी क्षेत्र तयार करत असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता पुढे अपडेट आणखीन आपण सविस्तर पाहूया. तर आता या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, भारताने केला जगात विक्रम. प्रधानमंत्री फसल विमा योजनेच्या P M F B Y यशामुळे भारताला जगात एक विशेष ओळख मिळाली. शेतकऱ्यांच्या नोंदणीत जगभरात प्रथम क्रमांक, प्रीमियम संकलनाच्या बाबतीत जगात तिसरे स्थान आणि P M F B Y लाखो शेतकऱ्यांना सक्षम करत असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता आपण पुढचे अपडेट पाहूया. प्रत्येक शेतकऱ्याचा पीक विमा. P M F B Y अंतर्गत ग्रामीण आणि शहरी भागातील शेतकरी अधिसूचित क्षेत्रात त्यांच्या अधिसूचित पिकांचा विमा काढण्यासाठी स्वयं नोंदणी करू शकतात. सर्वात कमी प्रीमियम दर आणि सर्वसमावेशक कव्हरेज हे सुनिश्चित करतात की सर्व शेतकरी नैसर्गिक जोखमीपासून संरक्षित आहेत. तर यासह कोणताही शेतकरी मागे राहणार नाही. पीक विमा घ्या आणि सुरक्षा कवच मिळवा असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता आपण पुढचे अपडेट पाहूया. तर हवामानातील लवचिकता निर्माण करणे, हवामान केंद्राचे जाळे पाच पट वाढेल. या ठिकाणी P M F B Y winds उपक्रम स्थापन केला जाणार आहे. Block level automated weather station A W S, panchayat स्तरावरील स्वयंचलित पर्जन्यमापक म्हणजे ए आर जी दोन हजार चोवीस आणि पंचवीस या आर्थिक वर्षापासून ते सुरू होणार असून त्यातील नव्वद टक्के केंद्र सरकार आणि दहा टक्के राज्य सरकार उचलणार असल्याचं या ठिकाणी स्पष्ट कॅबिनेटमध्ये जाहीर करण्यात आलेलं आहे. आता पुढचे अपडेट पाहूया. तर या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता, P M F B Y अंतर्गत innovation and technology F I A T fund हा मैलाचा दगड ठरेल. हे पारदर्शकतेला चालना देईल, अंमलबजावणीचा वेग वाढवेल आणि एस टेक आणि विंडससारख्या प्रमुख उपक्रमांना सक्षम करेल, ज्यामुळे भारतीय शेती अधिक स्मार्ट आणि अधिक लवचिक आणि कोणत्याही हवामान संकटासाठी भविष्यासाठी सज्ज होईल. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.